नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. शेतकरी मित्रांनो, आज आपण बघणार आहोत हळद पिकामध्ये रूट गार्डचा वापर केल्याने काय काय फायदे होतात आणि याचे रिझल्ट तुम्ही बघू शकताय. आले पिकात सध्या हाईट जी आहे बघा, लागवड होती एक चार जूनची आणि याला एकदा आपण आले ह्या हळद पिकाला एकदाच आळवणी केलेली आहे रूट गार्डची, तरीसुद्धा एका ड्रिचिंगमध्येच आले प्लॉट बऱ्यापैकी बघा ग्रीनरी बघा तुम्ही. आता विशेष म्हणजे बघा या साईडला बघा तुम्ही किती छोटी छोटी दिसत आहे हळद. तर त्याचं कारण आहे बघा, जूनपासून जसं पाणी सुरू झालेलं आहे तेव्हापासून हे बघा शेवाळलेली आहे जमीन. हे बघा याच्यामध्ये सतत पाणी असल्या कारणाने याची वाढ थोडीशी कमी झालेली आहे, पण प्लॉटला कंदकूज जास्त झालेली नाही आहे, मर झालेली नाही आहे. तर फुटव्याची संख्या तुम्ही बघू शकता, फुटवे पण कसे निघत आहेत बघा आणि स्टंप बघा. आणि बियाण्याचं जर तुम्ही म्हणसाल बघा शेतकरी मित्रांनो, तर हळद पिकामध्ये जे कंद असतो ती गाठ असते मेन, ते जर आपण लागवड केली, गट्टू ज्याला आपण म्हणतात, बरेच शेतकरी गट्टू म्हणतात, गट्टू जर लागवड केली तर त्याचा जो बुंदा असतो तो एकदम स्ट्रॉंगच असतो आणि कांडी हळद जी असते त्याचा बुंदा थोडा लहानच असतो उगवणीपासून. ठीक आहे, तर तुम्ही आता बघू शकताय ह्या बघा बेडवरती दोन्ही तासामध्ये बघा फुटवे तर सुरूच आहे बघा, प्रत्येक दोन दोन तीन तीन फुटवे आलेले आहेत आता सध्या आता नवीन. आणि याच्यामध्ये आपण रूट गार्डचा वापर केल्याने बघा कशा प्रकारे तुमची पांढरी मुळी जे आहे ते ॲक्टिव्ह झालेली आहे. हे बघा इथंच नाही तर सरसगट पूर्ण बेडवरती हे बघा तुम्हाला बघायला मिळेल. हे बघा इथं पण आहे, इथं पण आहे बघा. हे जे दिसत आहे तुम्हाला ही पूर्ण पांढरी मुळी आहे. तर ही पांढरी मुळी भरपूर चाललेली सध्या याच्यामध्ये, एकदम ॲक्टिव्ह आहे पांढरी मुळी इतक्या पा पाण्यातसुद्धा. कारण बघा हा जो प्लॉट आहे हळदीचा, ह्या हळदी प्लॉटमध्ये वरतून पाणी येतं आहे आणि ह्या अर्ध्या प्लॉटमध्ये पाणी साचून राहत होतं नाल्यामध्ये, तरीसुद्धा हे बघा आता थोडाफार पिवळा आहे, जिथं की जास्त पाणी होतं ते आता पाणी दोन दिवसापासून उघडलेलं आहे, त्यामुळे आता ग्रीनरी आलेली आहे प्लॉटला.
तर रूट गार्ड वापरण्याचा फायदे जे आहे, तर मुळी चालू ठेवतं आहे. कोणतंही पीक असो, हळद हळद असो, अद्रक असो किंवा इतर कोणतेही पीक असो, सगळ्या पिकांमध्ये याचा वापर करू करू शकतो आपण. आणि याचे फायदे बघा, पांढऱ्या मुळीची वाढ करणे, कंदकुजापासून आपल्या पिकाचं संरक्षण करणे, निमॅटोडपासून पिकांचं संरक्षण करणे. बघा आता तुम्हाला इकडं पुढं पुढं जसं जसं जासाल तुम्ही बघा, तर ग्रीनरी बघा, पानांची साईज बघा तुम्ही, पान टवटवीत आहे एकदम. बघा कोणताही डाग नाही पानावरती. आणि तुम्हाला आश्चर्य वाटेल शेतकरी मित्रांनो की हळद पिकामध्ये तीन महिने झाले लागवड करून एकच फवारणी घेतलेली आहे. तुम्हाला विश्वास बसणार नाही. आता तीन महिनेच्या वरती झालेले आहेत सध्या, आता लागवड करून म्हणजे आता तीन महिने दहा दिवस झालेले आहेत आज रोजी, तरीसुद्धा आपण फक्त वरून एक फवारणी घेतलेली आहे. एका फवारणीत कसा प्लॉट आहे तुम्ही बघा, फक्त एक फवारणी घेतलेली आहे आणि एकदा याला रूट गार्डची ड्रिचिंग केलेली आहे, तरीसुद्धा ह्या प्लॉटची क्वालिटी तुम्ही बघू शकताय. आपण काही मार्केटिंग करत नाही आहे, पण जे आपण वापरतोय तेच तुमच्यापर्यंत पोहोचवतोय शेतकरी मित्रांनो. हे बघा, आपल्याला शेतीमध्ये शेती करताना भाव, हमी भाव तर आपल्याला भेटणार नाही, हे तुम्हालाही माहीत आहे. कारण ही हळद नऊ महिन्यानंतर परिपक्व होईल, त्यावेळेस काय भाव असणार आहे हे आज आपण सांगू शकत नाही. फिक्स कमी पण असू शकते किंवा जास्त पण असू शकते. ठीक आहे, तर आपल्याला खर्च कमी करून उत्पन्न कसं वाढत वाढवता येईल याच्यावर भर द्यायची आहे. शेतकरी मित्रांनो, माहिती आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर पण करा. आणि तुम्हाला अजून याच्याबद्दल, हळद पिकाबद्दल काही माहिती हवी असल्यास कमेंट अवश्य करा, कारण त्या हिशोबाने तुम्हाला माहिती देण्यात येईल. आणि तुम्हाला जर रूट गार्ड हे औषध पाहिजे असेल तर संपर्क करा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.